क्यों वापस किया क्यों वापस किया क्यों वापस किया क्यों वापस किया अरे रुकी सर क्यों वापस किया कमीदा लोगों को क्यों वापस किया मैंने वापस नहीं किया आप साथ रहे क्यों वापस किया लोगों को वापस किया चारों तरफ वापस किया क्यों वापस किया आप घर साले मस्ती कराएंगे नहीं करा यहां पे आके मैं मैं किसी तू लोगों को तू लोगों को चुप चुप

महाराष्ट्रामध्ये यायचं तू बोलायचं शेतकऱ्यांना जर त्रास दिला तर तुला सोडणार नाही लक्षात ठेव तू पेमेंट पेमेंट होणार तू आडवणूक केली जर तू आडवणूक केली तुला फटकेन मी झाला का शेतकऱ्याच्या विधवा महिलांना यांनी पैसे अडवले त्याच्यानंतर वयताच्या पगाराला वळ लावले दुधाचं अनुदान अडवलं लोकांना पैसे मागता वेटीस धरता लोकांकडून लिहून घेता खर्चा चिया दाखवा आम्हाला चिया पाहिले चिया दाखवा आम्हाला तुम्ही असं काही प्रॉब्लेम नाहीये

वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्रचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार निराधार विधवा महिला घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या वेड़ प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा अगोदर कर्ज भरा आणि केव्हा भरणारे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या तरच मी तुमचे पैसे देतो अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकांना केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिल्या जाईल त्याला चूक दिला जाईल असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे